Jarange पाटलांची आज सभा आहे, त्यांचा शेवटची तारीख आहे चोवीसची, ही डेडलाईन. मराठा आरक्षणासंदर्भात काय सरकारची भूमिका राहणार आहे?
त्या संदर्भ त्या बाबतीत त्या बाबतीमध्ये सरकार चर्चा करतंय, तुम्ही पण सगळे बघताय. कुठल्याही बाबतीमध्ये चर्चेतनं मार्ग निघत असतो, कधी चर्चा थांबवायची नसते, ती चर्चा चालू आहे.
सरकार फक्त चालढकल करतंय अशा पद्धतीने अ, आरोप केला रोहित पवार.
नाही, आता कुणाला काय म्हणायचं तो ज्याचा त्याचा अधिकार आहे.
बर.
स्वतः एकनाथराव शिंदे यांनी दसऱ्याच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचे तिथं पुतळा होता, अर्धपुतळा, त्याची शपथ घेऊन सांगितलं आणि तशा प्रकारे कामाला सुरुवात पण केलेली आहे. वेगवेगळ्या मागास आयोग असेल किंवा वेगवेगळ्या समित्या असतील, त्यांना सगळ्यांना या बाबतीमध्ये बारकाईनं मागं ज्या सुप्रीम कोर्टात आणि एकदा हायकोर्टात टिकले नाही, तसं न होता ते टिकेल आणि ते कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये बसेल आणि ते देत असताना इतर ज्या घटकांना आरक्षण दिलंय त्यांना कुठलाही धक्का लागणार नाही, अशा प्रकारचे काम सरकारचं चाललेलं आहे. हे सभागृहामध्ये देखील एकनाथराव शिंदे साहेबांनी सांगितलं. आम्ही सगळेजण त्याचे साक्षीदार आहोत आणि वेळोवेळी मीडियाशी पण ते बोललेले आहेत, आम्ही पण वेळोवेळी मीडियाला सांगितलेलं आहे.
दादा
दादा, त्यांनी एक नवीन मागणी केली की आई कुणबी असल्यास, दादा, अ, त्यांनी एक नवीन मागणी केली की आई कुणबी असल्यास मुलालाही कुणबीचा दाखला.
तो त्यांचा अधिकार आहे, कोणी काय मागणी करावी हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. सरकारला कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये ते बसणाऱ्याच गोष्टी कराव्या लागतील, कारण मागे पृथ्वीराज बाबा चव्हाण मुख्यमंत्री असताना मी पण त्या मंत्रिमंडळात होतो, त्यावेळेस दिलेलं आरक्षण हे पुढं टिकलेलं नाही हायकोर्टातच, हे आपण पाहिलं. त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी अभ्यास करून मला वाटतं गायकवाड आयोग नेमलेला होता आणि त्यांच्या सगळ्या तो अभ्यास करून दिलेलं आरक्षण मुंबई हायकोर्टामध्ये टिकलं, परंतु दुर्दैवाने सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं नाही. शेवटी न्यायव्यवस्था कायद्याच्या नियमाचा वकिलांनी वेगवेगळ्या प्रकारची भूमिका मांडलेली असते, त्या सगळ्याचा विचार करूनच निर्णय देत असतं, त्या प्रकारे त्यांनी दिलेलं आहे.
भुजबळांचा विचार, भुजबळ भुजबळांचा विचार.
झालंय झालंय.
आणि म्हणून आता तिसऱ्यांदा आरक्षण देत असताना यामध्ये
सचिव कार्यालय, सचिवांचं कार्यालय पण ओपन करावं लागेल.
कुठल्याही परिस्थितीत ते टिकाऊ टिकाऊ आरक्षण असलं पाहिजे हा प्रयत्न चाललेला आहे, म्हणून थोडासा त्याच्यामध्ये विलंब लागतोय.
दादा, सुनील केदारांना पाच वर्षांची शिक्षा काल सुनावलेली आहे आणि जिल्हा बँक घोटाळा प्रकरण या सगळ्याचा.
मी रात्री ती बातमी बघितली, आता त्याच्याबद्दलचे मला बारकाईने कुठली माहिती नाही. शेवटी न्यायव्यवस्था त्यांचं काम करते, ज्यांच्यावर आरोप असतात ते तो आरोप चुकीचा आहे हे सिद्ध करण्याच्या करता चांगले वकील देतात आणि आपली भूमिका मांडतात. आता त्याच्यामध्ये शिक्षा झालेली मी पण टी व्हीच्या वेगवेगळ्या चॅनलला बघितलेलं आहे. आता त्या संदर्भात पुढं ते काय करणार आहे मला त्याच्याबद्दलचं काही माहिती नाही.